आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.
महिलांचे प्रश्न सोडवण्याचा आम्ही प्रयत्न करत आहोत. लाडकी बहीण योजनेवरून आमच्यावर टीका केली जाते. ही योजना बंद होणार असं सांगितलं जातंय, पण येत्या आठवड्यात लाडक्या बहिणींना पैसे मिळणार असल्याचं वक्तव्य राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी केलंय. त्यांच्या या वक्तव्यामुळे लाडक्या बहिणींना दिलासा मिळालाय. लाडकी बहीण योजनेबाबत अजित पवार यांनी मोठं वक्तव्य केलंय. येत्या आठवड्यात लाडक्या बहिणींना पैसे मिळणार असल्याचं अजित पवार यांनी सांगितलंय. एका रुपयात पीक विमा दिला, मात्र त्याचे गैरप्रकार किती केले? गायरान जमीन, शासकीय जमीन यावर पीक विमा काढण्यात आला आहे. कुठे फेडाल हे पाप? योजनेचा योग्य फायदा घेतला पाहिजे असंही अजित पवार म्हणाले. आज काय आपण बघतोय, टीव्ही लावलं की हा अमका असा म्हणाला, तो तसा म्हणावा. आरोप प्रत्यारोप करून सामान्यांचे प्रश्न सुटणार नाहीत असेही अजित पवार म्हणाले. ब्रेकिंग न्यूज दाखवली जाते, सूत्र सूत्र, अरे कुठे आहेत सूत्र? सर्वांना सांगतो, या बातम्यांवर विश्वास ठेवू नका असेही अजित पवार म्हणाले. माझा राजकारणात 1991 साली प्रवास सुरू झाला. मराठवाडा, विदर्भ, खानदेश राज्यातील प्रत्येक जिल्ह्याचा अभ्यास आम्हाला करायला भेटल्याचं अजित पवार म्हणाले. सर्वसामान्य शेतकऱ्यांचे प्रश्न आम्ही जाणतो असंही अजित पवार म्हणाले.
आपण पाहताय maharashtrakhabarnews. या बातमीचे प्रायोजक आहेत श्री गणेश ज्वेलर्स अँड सराफ, हडपसर, पुणे.